धुवून घेतलंय, व्यवस्थित धुवून घेऊया साफ पूर्ण. मग आता ह्याला आपण नंतर मॅरिनेशन करूया.
आणि आता आपण
आता आपण एक टीस्पून एक चमचा आपण हे घेतलंय अद्रक लसणाची पेस्ट. हं,
हम्म.
त्याच्यात आपण हे मैदा आहे, आता हा मैदा पण घेऊया, मैदा टाकूया आपण दहा ते बारा चमचा अंदाजीनुसार. आणि हे आपण कॉर्नफ्लॉवर टाकूया अंदाजीनुसार आणि मीठ आपण चवीनुसार टाकूया. मॅरिनेट करते हे व्यवस्थित.
चिकन किती किलो आणलंय तुम्ही?
आम्ही चिकन एक किलो घेतलं.
अच्छा, एक किलो. मग हे किती माणसांसाठी होईल?
आता हे सहा ते सात माणसांसाठी होऊन जात.
अच्छा अच्छा.
म्हणजे आपलं चिकन फ्राय कसे सगळेच जण खातात, कोण असं नाही हे नाही करत की सगळ्यांना आवडतं चिकन फ्राय. चिकन सिक्स्टी फाय सगळ्यांना आवडतं.
आता तुम्ही हे सर्व मसाला मिक्स केलाय तर
हा, आता हा मी दहा ते पंधरा मिनिटं मी ह्याला असंच मसाला लावून ठेवणार.
का?
त्याच्यानंतर मी हे मसाला का लावून ठेवणार का ते मिक्स व्यवस्थित मसाला लागला पाहिजे चिकनला, मग टेस्ट लागते. आता ह्याला आपण ठेवूया पाच ते दहा मिनिटं, त्याच्यानंतर आपण डीप फ्राय करूया.
एक.
आता आपण चिकन फ्राय करून घेऊया. हे चिकन फ्राय मॅरिनेशन केलेलं ते आता कढईत आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ते चांगल्या प्रकारे तेल गरम झालं का आपण त्याच्यात चिकन फ्राय करून घेऊया. तर आपण चिकन फ्राय करायला घेऊया. चिकन फ्राय आता डीप फ्राय करायचं आहे. चिकन सिक्स्टी फाय करायला घेतलं आहे ना, म्हणून आपण ते डीप फ्राय करायचं. हे पाच मिनिटात आमचे चिकन फ्राय संपून जाते.
आपण याला एक साईडने हे केलं ना, दुसऱ्या साईडने पण फ्राय करून घेऊया, ज्यांनी दोन्ही साईडने ते फ्राय झालं का ते चांगलं शिजलं जाईल ना. आता हे चांगल्या प्रकारे दिसतंय शिजलेलं. तर आता बघूया, मुलांना मी बोलवते की हे मुलांसाठीच केलंय की मुलांना माझ्या फार आवडतं, त्यांचंच चाललं असतं, मम्मा हे बनव, मम्मा चिकन बनव, चिकन चिकन चिकन. मी असं बनवत असते त्यांच्यासाठी जेव्हा मूड आला का. बघा बघा कसं झालं सांगा आम्हाला का.
हो, छानच दिसतंय तुझी Recipe.
छान दिसतंय का?
हो, आणि आम्ही बऱ्याच दिवसापासून ऐकलंय Krisha Kitchen जे आहे ते बऱ्याच दिवसापासून तुमच्या ज्या Recipe बघतोय आम्ही, आणि आज मी प्रत्यक्ष इथे येऊन ब- बघतोय चिकन सिक्स्टी फाय आहे हे.
एक मिनिट. अच्छा
मी आता मी खाऊन बघतो, ट्राय करतो आणि खाल्ल्यानंतर तुम्हाला सांगतो काय कशी Recipe झाली. एकदम मस्त आणि एकदम अं, छान पद्धतीत बनवलंय, चविष्ट स्वादिष्ट बनवलंय. आणि आमचा छोटा वेद नातू हा पण खाऊन बघणार आहे.
अमय तुला
तरी
तुम्ही ट्राय करू शकता घरी पण आणि इझी आहे खूप Recipe याची पण. खूप मस्त वाटतं खायला पण, एकदम चविष्ट. तर तुम्ही प्लीज हे ट्राय करा.
हे खरोखर असं हॉटेलमध्ये जसं आपण खातो ना त्या पद्धतीत तुम्ही चांगल्या पद्धतीत बनवलं ते.
मी आता हे ट्राय करतो, बघू कसं आहे चिकन सिक्स्टी फाय. माझ्या ताईच्या घरी आलोय मी, खाऊन ट्राय करतो. खूप टेस्टी आहे, खूप मस्त आहे.
छान आहे, छान आहे.
क्रिशाचे पप्पा तुम्ही पण कसं वाटलंय?
चिकन खूप छान झालेलं आहे, जास्ती स्पायसी पण नाही झालं आहे आणि उत्तम असं शिजलेलं आहे. खूप छान वाटलं आहे. सो आणि तुम्ही करा आणि सांगा कसं झालं ते. धन्यवाद.